आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं वृक्षारोपण. डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीनं महाराष्ट्र भूषण डॉ.श्री. नानासाहेब धर्माधिकारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी मौजे मळोली, तालुका माळशिरस इथं वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन कार्यक्रम संपन्न झाला. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या तुकोबा रायांच्या वचनानुसार वृक्षच पर्यावरणाचा समतोल राखण्याचं महत्त्वपूर्ण कार्य करत असून प्रतिष्ठानच्या माध्यमातून पर्यावरणाच्या रक्षणासाठी सामाजिक स्वच्छतेसोबतच वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन करून सामाजिक बांधिलकी जपण्यात येत आहे. मौजे मळोली गावच्या पूर्वेस मळोली ते शेंडे चिंच या रस्त्याच्या दुतर्फा 2 किलोमीटर परिसरात आंबा, सीताफळ, रामफळ, जांभूळ, उंबर, करंज, कडुलिंब, बेल, जंगली चिंच, वड, शिसव, पेरू, करंज फळझाडे, अशोक, पिंपळ आदी प्रकारांसह सुमारे 307 वृक्षांचे वृक्षारोपण करून प्रतिष्ठानच्या सदस्यांकरवी त्यांचे उत्तम संरक्षण संवर्धन करण्यात येणार आहे. वृक्षारोपणासाठी माळशिरस, पंढरपूर, सांगोला तालुक्यातील सुमारे 340 सदस्य उपस्थित होते. वृक्षारोपण करून विश्वसेवा, राष्ट्रसेवा, मानवजातीची आंशिक सेवा करून सृष्टीच्या ऋणातून आंशिक मुक्तता मिळवण्यासाठी वृक्ष लागवड महत्त्वाची आहे. वृक्ष लागवडीबरोबरच त्यांचे संगोपन महत्त्वपूर्ण आहे. प्रतिष्ठानच्या माध्यमातून जिल्ह्यात हजारो वृक्षांचं संगोपन अत्यंत नियोजनपूर्वक केलं जात असून या सामाजिक चळवळीत स्त्री सदस्यांचा उत्स्फूर्त सहभाग आहे. समर्थ बैठकीच्या माध्यमातून प्रतिष्ठानच्या वतीनं लावलेल्या वृक्षांचं संवर्धन करण्यास मळोली ग्रामपंचायतचे सहकार्य राहील असे आश्वासन पंचायत समिती सदस्य तथा मळोली गावचे सरपंच श्री रणजित बापू जाधव यांनी केले. वृक्षारोपण प्रसंगी मळोली गावचे सरपंच श्री रणजित बापू जाधव, उपसरपंच ॲडव्होकेट महादेव पवार, सुरेश जाधव, संतोष जाधव, अण्णासो जाधव, राजाभाऊ जाधव, प्रताप घाडगे आदी मान्यवर उपस्थित होते.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.